नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, जी कथा फक्त ऐकल्याने तुमच्या घरामध्ये धन संपत्ती आणि सुखाचा वर्षाव होईल. तर चला कथेला प्रारंभ करूया. एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना म्हटलं, हे प्रभू, मी पाहते की काही स्त्रिया लग्न झाल्यानंतर लगेचच विधवा होतात. असं का होतं? मला असं वाटत आहे की हे योग्य नाही. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे? मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्णपणे ऐका. या कथेला अर्धवट सोडून जाण्याची चूक करू नका, कारण या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्याने मनोइच्छित फळाची प्राप्ती होऊ शकते आणि म्हणूनच तुम्ही या कथेला पूर्ण ऐका. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ टाईप करायला विसरू नका. पुढे माता पार्वती भगवान शंकरांना म्हणते, प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे, जो प्रश्न मला खूपच विचलित करत आहे. तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देऊन मला संतुष्ट करण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान शिव म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तुमचा प्रश्न मला सांगा. त्या प्रश्नाचे उत्तर सांगून मी तुम्हाला पूर्णपणे संतुष्ट करण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा माता पार्वती म्हणाली, अशी कोणती स्त्री आहे जी लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यावर लगेचच विधवा बनते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे देणार आहे, परंतु माझी एक अट आहे. मी जेव्हापर्यंत तुम्हाला ही कथा सांगत आहे तुम्ही ही कथा पूर्ण ऐकावी, कारण अर्धी कथा ऐकल्याने तुम्हाला अर्धे ज्ञान प्राप्त होईल आणि असे ज्ञान जीवनात कधीच उपयोगी पडत नाही. म्हणूनच तुम्ही ही कथा पूर्ण ऐका. त्याचबरोबर मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही या कथेमध्ये हरवण्यापूर्वी कृपया आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी रोज करुणासागर यूट्यूब चॅनेलवर घेऊन येत असतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आज मी तुम्हाला सांगतो की अशी कोणती स्त्री आहे जी लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यावर लगेचच विधवा होते. एका राज्यामध्ये एक सोनार होता, जो त्याच्या पूर्वजन्मामध्ये एक सैनिक होता, ज्याचं नाव मुरलीधर होतं. त्याचे आई वडील नव्हते, लग्न सुद्धा झाले नव्हते आणि म्हणूनच त्याला संतान सुद्धा नव्हती. त्याचबरोबर त्याला भाऊ बहीण सुद्धा नव्हते. तो सैनिकाच्या नोकरीमधून जे काही कमवायचा ते सर्व जमा करून ठेवायचा.
काही दिवसानंतर एक नवीन माणूस सेनेमध्ये भरती झाला, ज्याचं नाव रणजित होतं. भगवान शिव म्हणतात, पहिले रणजित मुरलीधर सोबत मैत्री करतो आणि जेव्हा त्यांची मैत्री घट्ट होते तेव्हा रणजित मुरलीधरला म्हणतो, हे बघ मुरलीधर, तुझ्याजवळ जे काही पैसे आहेत ते तुझ्याजवळ तू जमा करून ठेवलेस तर ते तितकेच राहतील, परंतु जर तू ते पैसे मला the less तर मी ते माझ्या वडिलांना देईन. माझे वडील एक व्यापारी आहेत, त्यामुळे ते पैसे माझे वडील व्यापारात लावतील आणि जेव्हा तुला पैसे हवे असतील तेव्हा तू माझ्याकडे माग, मी तुला तुझे पैसे व्याजासहित परत करेन. भगवान शिव म्हणतात. अशा प्रकारे मुरलीधरने त्याच्याकडील सर्व जमापुंजी रणजितकडे व्यापारात लावण्यासाठी दिली. त्यानंतर रणजित ते पैसे व्यापारात लावतो. रणजितला व्यापारामध्ये यश मिळू लागलं आणि व्यापार दिवसागणित वाढू लागला आणि काहीच दिवसात रणजितने सेनेला सोडलं. अशाच प्रकारे हळूहळू वेळ पुढे सरकत होता आणि एके दिवशी जेव्हा मुरलीधरने रणजितकडे त्याचे पैसे परत मागितले तेव्हा रणजित त्याला म्हणाला, मी तुझे पैसे काहीच दिवसात तुला परत करेल. नंतर रणजित घरी जाऊन विचार करू लागला की जर मी मुरलीधरला त्याचे पैसे परत केले तर मग मी व्यापार कसा करू? माझा व्यापार पूर्णपणे बंद होऊन जाईल. त्यानंतर रणजितला समजतं की सेनेमध्ये लढाई सुरू झाली आहे, दुसऱ्या राज्याचे लोक या राज्यावर हल्ला करत आहेत आणि मुरलीधर पूर्ण हिमतीने युद्ध लढत आहे. रणजितने विचार केला की हीच योग्य वेळ आहे मुरलीधरचा काटा काढण्याची. त्यानंतर रणजित सेनेच्या एका मोठ्या अधिकाऱ्याजवळ जातो आणि त्यांना जाऊन म्हणतो की तुम्ही मुरलीधरचा काम तमाम करून टाका, या बदल्यात मी तुम्हाला खूप सारे पैसे देईन. पैशांच्या लालचामुळे अधिकारी सुद्धा रणजितच्या बाजूने होतो आणि पुढच्याच दिवशी अधिकाऱ्याला सूचना मिळते की जंगलाच्या मार्गाने 100 परराज्याचे सैनिक हल्ला करणार आहेत. तेव्हा तो अधिकारी मुरलीधरला बोलावतो आणि सांगतो की जंगलाच्या मार्गाने दोन लोक आपल्यावर हल्ला करणार आहेत, तू आता ताबडतोब जा आणि त्यांचा काम तमाम करून टाक. सेनेचा अधिकारी मुरलीधरला दोन दुश्मन आहेत असं सांगून 100 दुश्मनांच्या हवाले करतो. भगवान शिव म्हणतात. पार्वती जसा मुरलीधर जंगलामध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला समजतं की इथे दोनच दुश्मन नाही तर खूप जास्त दुश्मन आहेत आणि तरीसुद्धा मुरलीधर त्यांच्यावर आक्रमण करतो आणि एक एक करून 40 सैनिकांना तो मृत्युमुखी पाडतो. एवढे सर्व दुश्मन पाहून सुद्धा मुरलीधर त्यांना अजिबात घाबरलेला नसतो. तो पूर्ण हिमतीने त्यांचा मुकाबला करत असतो आणि इतक्यातच 10 सैनिक मुरलीधरच्या मागे जाऊन त्याच्यावर हमला करतात आणि अशा प्रकारे मुरलीधरला वीरगती प्राप्त होते. भगवान शिव म्हणतात. पार्वती स्वतःच्याच मित्राकडून धोका मिळाल्यामुळे मुरलीधर वीरगतीला प्राप्त होतो. जेव्हा रणजितला हे समजलं की मुरलीधर मेला आहे तेव्हा रणजित खूपच खुश झाला.
रणजित आता निश्चिंत झाला होता. त्याला आता कोणत्याही गोष्टीची काळजी नव्हती, कारण त्याला मुरलीधरचे पैसे परत करायचे नव्हते आणि त्यामुळे त्याचा व्यापार आता वाढणार होता. मुरलीधरचे कोणीही नातेवाईक नसल्यामुळे रणजितकडे पैसे मागणारा कोणीच नव्हता आणि म्हणूनच रणजित खूप जास्त खुश होता. काही दिवसानंतर रणजितला एका पुत्राची प्राप्ती होते व त्यामुळे रणजितच्या आनंदाला आता पारावर उरला नव्हता. तो आता सारखा देवाचे आभार व्यक्त करू लागला होता. देवा, तुझी माझ्यावर अपारंपार कृपा आहे. माझ्याकडे आता मोठ्या प्रमाणात पैसे आहेत आणि माझे मोठमोठे व्यापार झाले आहेत आणि पैसे घेणारा मुरलीधर सुद्धा आता मेला आहे. आता रणजित खूप जास्त खुश होता आणि तो मनातल्या मनात विचार करत होता की मी आता माझ्या मुलाला खूप चांगलं शिकवेल, ज्यामुळे तो खूप जास्त हुशार बनेल. रणजितने त्याच्या मुलाचं नाव आदेश ठेवलं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा आदेश थोडा समजूतदार झाला, त्याने खूप जास्त शिक्षण घेतले. रणजितने त्याच्या शिक्षणावर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केले आणि एके दिवशी जेव्हा आदेशच शिक्षण पूर्ण झालं तेव्हा रणजितने विचार केला की माझा मुलगा आता शिकून मोठा झाला आहे, तो तरुणसुद्धा झाला आहे, त्यामुळे आदेश आता माझा सर्व व्यापार सांभाळू शकतो व आता मला आदेशच लग्न लावून द्यायला हवं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुम्हाला सांगतो की त्या रणजितच्या मुलाचं लग्न कसं झालं. एका वेळेची गोष्ट आहे. त्या गावामध्ये सर्व लोक खूप आनंदात होते. एके दिवशी एक बलवान आणि क्रूर असा राक्षस राजाच्या राज्यात आला. त्याने कित्येक लोकांना मारले. तेव्हा राजा आणि त्याचे सैनिक त्या राक्षसाला मारण्यासाठी निघाले, परंतु त्या राक्षसाने त्या सैनिकांना सुद्धा मारले आणि राजाला बंदी बनवले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा राक्षसाने राजाला बंदी बनवले तेव्हा राणी खूप जास्त चिंतेत होती. ती तिच्या नवऱ्यासाठी खूप जास्त काळजीत होती आणि एके दिवशी राणी त्या राक्षसाच्या गुहेत गेली. राणी राक्षसाला म्हणाली, तुला जे काही हवं आहे ते मी तुला देईन, परंतु तू माझ्या नवऱ्याला सोड. राणी त्या राक्षसाजवळ तिच्या नवऱ्याचं प्राण वाचवण्याची भीक मागू लागली. राक्षस म्हणाला, जर तू रोजच्या रोज माझ्या भोजनासाठी एक मनुष्य माझ्या गुहेमध्ये पाठवलं तरच मी तुझ्या नवऱ्याला जिवंत सोडेल. तेव्हा राणीने त्या राक्षसाचे म्हणणं ऐकलं व त्यानंतर रोज एक व्यक्ती त्या राक्षसाचं भोजन बनून त्या गुहेमध्ये जाऊ लागला. अशा प्रकारे काही दिवस झाले आणि एके दिवशी राजाचे काही मंत्र्यांनी राजाला म्हटलं, महाराज, अशा प्रकारे तर आपली प्रजा काही दिवसातच संपून जाईल. आपल्याला आपलं हे राज्य वाचवण्याचा काहीतरी उपाय शोधावा लागेल. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात, एके दिवशी त्या राजाने दवंडी वाजवली की जो कोणी माणूस त्या राक्षसाला मारेल तर त्याचा विवाह मी माझ्या मुलीसोबत लावून देईल आणि त्याला राज्याचा उत्तराधिकारी बनवेल. भगवान शिव म्हणतात. पार्वती, त्यानंतर हा समाचार सर्व राज्यांच्या राजकुमारापर्यंत पोहोचवण्यात आला. परंतु जे पण राजकुमार त्या राक्षसाला मारण्यासाठी आले होते त्या सर्व राजकुमारांना राक्षसांनी मारले. जेव्हा ही माहिती रणजीतला मिळाली की जो पण व्यक्ती त्या राक्षसाला मारेल त्याचा विवाह राजकुमारी सोबत करून देण्यात येईल व त्याचबरोबर राज्याचा उत्तराधिकारी सुद्धा घोषित करण्यात येईल, तेव्हा रणजीतच्या मनात लालच उत्पन्न झाला. रणजीतने विचार केला की माझा मुलगा आदेश जो युद्धामध्ये माहीर आहे, जर त्याने राक्षसाला मारलं तर त्याला राज्याचा उत्तराधिकारी बनवण्यात येईल. व त्यानंतर रणजीत त्याच्या मुलाजवळ जातो आणि त्याला सर्व हकीकत सांगतो. आदेश सुद्धा राजकुमारी सोबत विवाह करण्याची गोष्ट ऐकल्यावर ताबडतोब तयार होतो. भगवान शिव म्हणतात. पार्वती, त्यानंतर आदेश लगेचच राजाजवळ गेला आणि राजाला म्हणाला, हे राजन, मी त्या राक्षसाला मारेल. त्यानंतर राजा आदेशला त्या राक्षसाच्या गुहेचा पत्ता सांगतो. गुहेचा पत्ता मिळाल्यानंतर आदेश जंगलाच्या दिशेने निघाला. जंगल खूपच दाट होतं आणि गुहा खूपच लांब होती आणि म्हणूनच तो थोडा थकला होता. थकल्यामुळे तो एका झाडाखाली जाऊन बसला. थकव्यामुळे त्याला भूकसुद्धा लागली होती. त्याने त्याच्यासोबत भाकरी आणली होती व जशी त्याने भाकरी खाण्यासाठी त्याच्या पिशवीतून भाकरी बाहेर काढली तेव्हा अचानकच तो झाड, ज्या झाडाखाली आदेश बसला होता, तो झाड बोलू लागला, मला वाचव, मला वाचव. आवाज ऐकून आदेश घाबरला. झाड म्हणाला, हे मनुष्य, तू मला जवळच्याच नदीतून थोडंसं पाणी आणून देऊ शकतोस का? आदेशने पहिल्यांदाच एखाद्या झाडाला बोलताना पाहिलं होतं. आदेशने झाडाचं म्हणणं ऐकलं आणि जवळच असणाऱ्या नदीतून पाणी आणून झाडाच्या मुळांजवळ टाकलं. पाणी मिळाल्यामुळे झाड खूपच प्रसन्न झाला आणि तो आदेशला म्हणाला, तू या जंगलामध्ये कुठे चालला आहेस? तेव्हा आदेश त्या झाडाला त्याची सर्व हकीकत सांगतो. भगवान शिव म्हणतात. पार्वती, तो झाड एक मायावी झाड होता. तो झाड आदेशला म्हणतो, त्या राक्षसामुळे जंगलातील सर्व पशुपक्षी खूप घाबरलेले आहेत, कारण त्याने कित्येक प्राण्यांना मारले आहे. भगवान शिव म्हणतात. पार्वती, तो झाड सुद्धा त्या राक्षसामुळे खूपच त्रासून गेला होता. सर्व प्राणी त्या राक्षसाला समाप्त करू इच्छित होते, परंतु कोणामध्येही इतकी हिंमत नाही की तो त्या राक्षसाला मारू शकेल. पुढे तो मायावी झाड आदेशला म्हणतो, तू मला शूरवीर वाटत आहेस आणि म्हणूनच मी तुला सांगतो की त्या राक्षसाचा मृत्यू कसा होऊ शकतो. तेव्हा झाड आदेशला म्हणतो, तू 3 वेळा ओम नमः शिवाय जप कर, ज्यामुळे तुला माझ्यामधून एका त्रिशूळाची प्राप्ती होईल आणि त्या त्रिशूळाच्या प्रहाराने त्या राक्षसाचा मृत्यू होऊ शकतो. तेव्हा त्या झाडाचं बोलणं ऐकून आदेश 3 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करतो. तेव्हा आदेश पाहतो की त्या झाडामधून एक जादुई त्रिशूल बाहेर येतो. आदेश तो त्रिशूल घेतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जसा आदेशला तो त्रिशूल प्राप्त होतो तेव्हा तो ताबडतोब त्या गुहेच्या दिशेने निघतो. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला दिसतं की तिथे झाडांची संख्या खूप कमी आहे आणि तिथे जंगली प्राणीसुद्धा खूप कमी आहेत. आदेशचा विश्वास बसला की राक्षसाची गुहा इथेच कुठेतरी असेल. थोडा वेळ शोधल्यानंतर आदेशला ती गुहा दिसली. आदेशने पाहिलं की तो राक्षस खूपच भयानक आहे आणि त्याने खूप साऱ्या लोकांना त्याच्या जवळ पकडून ठेवले आहे. तेव्हा काय करावं हे आदेशला समजत नव्हतं. कशाप्रकारे या त्रिशूलच्या मदतीने त्या राक्षसाचा वध करावा हे आदेशला काहीच कळत नव्हतं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राक्षसाने पाहिलं की आदेशकडे तोच त्रिशूल आहे ज्याद्वारे त्याचा वध होऊ शकतो. तेव्हा तो राक्षस त्याच्या जवळ चांगलं बनण्याचं नाटक करू लागला. परंतु आदेशला राक्षसाच हे नाटक चांगलंच कळालं होतं आणि जेव्हा राक्षस आदेशला मारणार होता इतक्यात आदेशने तो त्रिशूल त्या राक्षसाच्या पोटात घुसवला. त्रिशूल लागल्यामुळे राक्षसाचा वध झाला. राक्षस मृत्युमुखी पडला. तिथे असणाऱ्या सर्व लोकांनी आदेशचे खूपच कौतुक केले, कारण आदेशने त्यांना राक्षसाच्या तावडीतून सोडवले होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, त्या सर्व लोकांनी आदेशच्या ह्या शौर्याचे गुणगान राजाला सांगितले. तेव्हा राजा खूपच खुश झाला आणि राजाने दिलेल्या शब्दानुसार त्याच्या मुलीचे लग्न आदेश सोबत लावून दिलं आणि राज्याचा उत्तराधिकारी सुद्धा आदेशला बनवला. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे त्या रणजितच्या मुलाचं लग्न राजकुमारी सोबत होतं. आता कथा पुढे सरकते. तर रणजितच्या मुलाचं लग्न राजाच्या मुलीसोबत होतं आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा सुनबाई सासरी येते तेव्हा रणजितच्या आनंदाला पारावर उरत नाही. रणजित मनातल्या मनात विचार करत होता की आता सुनबाई घरी आली आहे, त्यामुळे आता माझा व्यापार माझा मुलगा सांभाळू शकेल व त्यामुळे आता मला चिंता करण्याची काहीच गरज नाही. भगवान शिव म्हणतात, पार्वती, रणजित हा विचार करत होता की इतक्यातच आदेशची तब्येत अचानकच खराब होते. रणजितचा एकच मुलगा होता, त्यामुळे रणजित खूपच घाबरतो आणि धावतच त्याच्या मुलाजवळ जातो. त्याचबरोबर मुलाची अवस्था पाहून रणजित मोठमोठ्या वैद्यांना बोलावतो आणि मुलाचा इलाज करण्यास सांगतो. परंतु वैद्यांच्या कोणत्याही औषधांचा आदेशवर कोणताही प्रभाव पडत नव्हता. आजार वाढतच होता आणि पैसे सुद्धा पाण्यासारखे संपत होते. अशा प्रकारे रणजितकडे जे काही पैसे होते ते सर्व त्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी लावले.
परंतु तरीसुद्धा रणजितचा मुलगा बरा झाला नाही. शेवटी वैद्यांनी सांगितलं की ह्याला जो आजार झाला आहे त्याचा कोणीही उपचार करू शकत नाही आणि आता हा फक्त काहीच वेळ जगू शकतो, लवकरच याचा मृत्यू होणार आहे. भगवान शिव म्हणतात. पार्वती, तेव्हा एक व्यक्ती रणजित जवळ येतो आणि म्हणतो, रणजित, तू एक काम कर, आपल्याच गावाजवळ एक संत राहतात, ते एक पुडी देतात. त्या पुडीतील ते औषध खाल्ल्यानंतर कितीही आजारी व्यक्ती असू दे, तो ताबडतोब बरा होतो. तू आता लगेच जा आणि ती पुडी घेऊन ये, भगवान शिव म्हणतात. पार्वती, तेव्हा रणजित त्या माणसाचं बोलणं ऐकून शेजारच्या गावात राहणाऱ्या त्या संताकडे जातो आणि त्याच्याकडून ती पुडी घेऊन येतो. त्या पुडीमधील औषध जसं रणजित आदेशला खाऊ घालतो तसा आदेश लगेचच मरून जातो, भगवान शिव म्हणतात. पार्वती, जेव्हा रणजितच्या मुलाचा मृत्यू होतो तेव्हा त्याची पत्नी खूपच दुःखी होते. राजाची मुलगी, जी आता रणजितची सुनबाई झाली होती, ती विधवा झाली. रणजित आणि सुनबाई खूप जोरजोरात रडत होते. तेवढ्यातच भगवान श्रीहरी विष्णू एका संतांचे रूप धारण करून रणजित जवळ येतात आणि रणजितला विचारतात, हे रणजित, तू इतकं का रडत आहेस? रणजित म्हणतो, महाराज, माझ्या तरुण मुलाचा मृत्यू झाला आहे, रडायला नको तर काय करायला पाहिजे? तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात, परंतु तुम्ही का रडत आहात? तेव्हा रणजित म्हणतो, माझा मुलगा मेला आहे, मग मी का रडू नको? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, परंतु त्या दिवशी तर तू खूप जास्त आनंदात होतास. तेव्हा रणजित म्हणतो, कोणत्या दिवशी? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, जेव्हा तू तुझ्या व्यापारासाठी मुरलीधरकडून पैसे घेतले होते आणि जेव्हा मुरलीधरचा मृत्यू झाला तेव्हा तू खूप आनंदात होतास. जेव्हा मुरलीधर मेला तेव्हा तू विचार केलास की तुला आता त्याचे पैसे कोणालाही द्यायची गरज नाही आणि तू आता खूप श्रीमंत झाला आहेस. मुरलीधरने तुमच्याजवळ किती वेळा त्याचे पैसे मागितले होते, परंतु तू नेहमीच त्याला काही ना काही कारण सांगत राहिलास. पुढे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, त्या दिवशी सुद्धा तुझ्या आनंदाचा ठिकाण नव्हता, तुझे पाय जमिनीवर टिकत नव्हते. मला एक गोष्ट सांग, तू जर एवढ्या वेळेला खुश झाला आहेस, मग एकदा दुःखी झालास तर काय फरक पडतो? पुढे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, रणजित, हा तुझा जो मुलगा आहे तो तुझा मुलगा नसून तो मुरलीधर होता. तो तुझ्या मुलाच्या रूपात तुझ्या पोटी जन्माला आला होता, ज्याचे पैसे तू तुझा व्यापार वाढवण्यासाठी घेतले होतेस. जेव्हा मुरलीधर म्हणजेच आदेश हा पुत्राच्या रूपात तुझ्या घरी जन्माला आला तेव्हा त्याच्या शिक्षणावर तू पैसे खर्च केलेस.
त्याच्या पालनपोषणामध्ये तू पैसे खर्च केलेस, त्याच्या विवाहामध्ये पैसे खर्च केले आणि जे काही वाचलेले पैसे होते ते तू त्याच्या आजारपणात खर्च केलेस आणि शेवटी तुझ्याकडे फक्त 2 आणे शिल्लक राहिले होते आणि त्या 2 आण्यांपासून तू त्या संताकडून ती पुडी घेऊन आलास आणि त्या पुडीमधील औषध खाऊन तुझ्या मुलाचा मृत्यू झाला. आता तू समजून घे, हे सर्व तुझ्या कर्मांचं फळ तुला मिळालं आहे. तेव्हा रणजित त्या साधूला म्हणतो, हे महात्मा, तुम्ही मला सांगा, माझ्या घरात ही तरुण सुनबाई आली आहे व ती आता विधवा झाली आहे. यामध्ये तिचा काय दोष आहे? तिने तर कोणालाही फसवले नाही. तिने असे कोणते पाप केले होते ज्यामुळे तिला लग्नाच्या पहिल्या दिवशीच विधवा बनावं लागलं? भगवान शिव म्हणतात. पार्वती, रणजितच बोलणे ऐकून भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, रणजित, तुझी जी सुनबाई आहे ती राजाची मुलगी आहे. ती पूर्वजन्मामध्ये तोच अधिकारी होता ज्याने जाणून बुजून मुरलीधरला 100 लोकांचा सामना करण्यासाठी पाठवले होते. त्याने मुरलीधर सोबत धोका केला आणि त्याला मारलं आणि हेच त्याच्या कर्मांच फळ आहे जे ती तुझी सुनबाई बनून आयुष्यभर भोगणार आहे. भगवान शिव म्हणतात. पार्वती, तुमचा प्रश्न होता की एखादी स्त्री सासरी गेल्यावर लगेच विधवा कशी होते? तर ज्याप्रमाणे मनुष्य कर्म करत असतो त्या प्रकारेच त्याला त्याचे फळ भोगावे लागतात, जसे या कथेमध्ये रणजितची सुनबाई भोगत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.